नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या कॉटन वर्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर खूप सुंदर असे कॉटन साडीवर एम्ब्रॉयडरी वर्क केल्यामुळे ही साडी खूप अप्रतिम दिसत आहे. घातल्यानंतर एकदम रिच दिसते. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ही साडी खूपच ब्युटिफुल दिसते. साडीमध्ये हेवी वर्क व कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमुळे साडीचा लुक हा एकदम स्टँडर्ड दिसत आहे. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा ऑफिस वेअरसाठी अशा कॉटन एम्ब्रॉयडरी वर्क साड्या नक्कीच ट्राय करू शकता. दिसायला वर्क हे खूप सुंदर आहे. साडीमध्ये सिक्वेन्स लायनिंग असल्यामुळे ही साडी खूप ब्युटिफुल दिसत आहे. साडी तुम्ही एखाद्या शुभप्रसंगीसुद्धा घातली तर खूप स्टँडर्ड दिसते. या साडीचे खूप सुंदर असे कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.